वर्षभरापासून रेल्वे प्रशासनातर्फे असोदा येथील उड्डाणपुलाचे काम हे सुरू होते. हा उड्डाणपूल सुरू नसल्याने असोदा, भादली, शेडगाव या गावाची वाहतूक ही जळगावातील ममुराबाद नाका येथून वळवण्यात आली होती. मात्र रेल्वे प्रशासनातर्फे या उड्डाणपुलाचे काम हे पूर्ण करण्यात आले असून असोदा, भादली, शेडगाव येथील प्रवाशांसाठी हा उड्डाणपूल आज दिनांक एकोणावीस मे रोजी सकाळी अकरा वाजेपासून प्रवाशांसाठी हा उड्डाणपूल खुला करण्यात आला आहे. हा उड्डाणपूल सुरू झाल्याने असोदा, भादली, शेडगाव, यावल गावाची वाहतूक आता ही सरळ व सोपी होणार असून हा उड्डाणपूल सुरू झाल्यामुळे प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण आहे.